एक लिंक या ठिकाणी टाका आणि जे कीवर्ड्स रँक होतात आणि त्याच्याचमुळे तुमचा युट्यूबचा व्हिडिओ पुढे जातो. काय मग ताई, 1000 Subscribers मिळवायचे पण ते मिळतच नाहीयेत. ताई, आमचे 1000 Subscribers झालेत पण आता कमीच होत आहेत किंवा खूप लोकांचे सबस्क्रायबर्स तिथे स्टक झालेले आहेत, काही केले ते ग्रोथ होत नाहीयेत. खूप सारे प्रश्न आहेत. सबस्क्रायबर, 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 आता काय करणार? सबस्क्रायबर्स मिळत नाहीयेत तर बाजूला ठेवा, ठीक आहे, कारण सबस्क्रायबरचा क्रायटेरिया पूर्णपणे आता विसरायचा आहे. युट्यूब तुम्हाला 4000 तासांच्या वॉच टाइमवर मॉनिटायझेशन देणार, स्वतः युट्यूब तुम्हाला हे देणार आहे आणि कशा प्रकारे ते देणार आहे ते सगळं आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ अगदी लक्ष देऊन ऐकायचा आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला अशा काही ट्रिक्स सांगणार आहे आणि अनालिटिक्स मधल्या अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमचा वॉच टाइम जो 4000 तासांचा क्रायटेरिया अजूनही युट्यूबने आपल्यासाठी ठेवलेला आहे Channel Monetize करण्यासाठी, तो पूर्ण करायचा आहे आणि त्याच्यासाठी ज्या काही ट्रिक्स लागतात आपल्याला त्या इम्प्लिमेंट करून आपण लवकरात लवकर 4000 तासांचा वॉच टाइम पूर्ण करायचा आहे. आता तुम्ही नवीन युट्यूबर आहात, बरोबर? नवीन युट्यूबर ज्यावेळेस युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर येतात त्यावेळेस खूप कन्फ्युज असतात आणि मग ते काय करतात, रँडमली सर्च करायला लागतात आणि अशा एका क्रिएटरचा व्हिडिओ त्यांना दिसला जो क्लिक बेट केलेला असतो. आता क्लिक बेट म्हणजे काय, तर तुम्हाला हा शब्दही नवीन असेल तर क्लिक बेट म्हणजे त्या व्हिडिओच्या थंबनेलवर असं लिहिलेलं असतं की अगदी एका दिवसात तुम्ही 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. पण हे होतं का, तर नाही होत आहे. किंवा असं लिहिलेलं असतं की ही एक लिंक या ठिकाणी टाका आणि मग काय केलं जातं, तुम्ही तो व्हिडिओ बघायला जाता, नंतर तुम्हाला सांगितलं जातं की व्हिडिओची लिंक कॉपी करा आणि मग तुम्हाला एवढं फिरवलं जातं, एवढं फिरवलं जातं की त्या फिरवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघता, समोरच्या व्यक्तीचं चॅनल अगदी मॉनिटाईज होऊन जातं, पण तुमचा फायदा, तुम्हाला काय फायदा होतो, एंड रिझल्ट काय असतो माहितीये, काहीही नसतो. 1000 सबस्क्रायबरचा क्रायटेरिया विसरायचा आहे, तुम्हाला कंप्लीट करायचा आहे फक्त 4000 तासाचा वॉच टाइम, जो की आपल्या मॉनिटायझेशनसाठी अजूनही महत्वाचा आहे. तर कशा प्रकारे करायचं आहे, तर चला YT स्टुडिओमध्ये जाऊन मी तुम्हाला इन डिटेल दाखवते. स्किप कुठेही करायचं नाही बरं का, कारण का मध्येच मी असे कीवर्ड्स टाकून दाखवलेले आहेत जे कीवर्ड्स रँक होतात आणि त्याच्याचमुळे तुमचा युट्यूबचा व्हिडिओ पुढे जातो. ठीक आहे, आता युट्यूब कशा प्रकारे तो रँक करतो, कशा प्रकारे तुमचा इतर म्हणजे मल्टिपल क्रिएटर्स मधून तुमचाच व्हिडिओ का सिलेक्ट करतो आणि तुमच्याच व्हिडिओला का पुश देतो, तो व्हिडिओ कसा व्हायरल होतो. जे सबस्क्रायबर्स असतात फक्त 100, परंतु या व्हिडिओवर 1000 व्ह्यू कशा आल्या, तर युट्यूबने तुम्हाला रेकमेंड केलेलं आहे. आता ते का करतं, कशा प्रकारे करतं, हे प्रत्येक क्रिएटरला माहिती असणं अतिशय महत्वाचं आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्वाचं आहे. ठिकाणी आपल्याला सगळ्यात अगोदर करण्याची स्टेप जी आहे ते करायचं आहे आपल्याला ChatGPT on. ChatGPT मध्ये तुम्हाला तुमचा आवडता टॉपिक, ज्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो इथे टाईप करायचा आहे. आता मी विषय सिलेक्ट केलेला आहे की व्हिडिओ एडिट कसं करायचं. सपोज तुम्ही तुमचा जो टायटल आहे ते इथून कॉपी करून घ्या, पण टाईप करत असताना इंग्लिशमध्येच टाईप करायचं, व्हिडिओ एडिट कसा करायचा. आता काय करायचं, हे जे टायटल तुम्ही घेतलेलं आहे ते कॉपी करायचं इथून. ठीक आहे, आता हे मी कॉपी करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओला जे टायटल हवं आहे, जे तुम्ही देणार आहात टायटल, ते तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, तर आपल्याला यायचं आहे, तुम्हाला तुमच्या युट्यूबवर यायचं आहे. युट्यूबवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी जो तुमचा फोटो दिसतो त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आणि तिथून पुढे या ठिकाणी बघा इनकॉग्निटो मोड एक दिलेला आहे. आता खूप लोक सांगतात इनकॉग्निटो मध्ये जा, इनकॉग्निटो मध्ये जा, पण त्याचा काय फायदा असतो, तर इनकॉग्निटो मोडच्या आतमध्ये जाऊन या ठिकाणी ज्यावेळेस आपण सर्च करतो कोणताही टॉपिक तेव्हा तो युट्यूबच्या नजरेमध्ये येत नाही. ठीक आहे, म्हणजे युट्यूबला कळत नाही की हा टॉपिक आपण युट्यूबवर सर्च करून काहीतरी आयडिया दुसऱ्या कंटेंट मधून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर याचा फायदा होतो आपला व्हिडिओ रँक होण्यासाठी, कारण का युट्यूबला वाटतं की हे फ्रेश कंटेंट आहे. ठीक आहे, यांनी कोणाचं कॉपी केलेलं नाही, म्हणून इनकॉग्निटो मोड नेहमी ऑन करून तिथे सर्च करायचं. ठीक आहे, आता इथे टाईप का केला आहे, तर आपल्याला इथून कीवर्ड बघायचे आहेत. आता हे बघा, हे रँकिंगचे कीवर्ड्स आपल्याला मिळालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोक काय करतात, तर हाच विषय इथे सिलेक्ट हे करतात, सर्च करत आहेत. तर हे टॉपिक असणार जे मोस्ट सर्चेबल कीवर्ड झालेले आहेत आपले. तर याच्यातून आता मी पहिल्या कीवर्डवर क्लिक करत आहे. आता या ठिकाणी बघा, जे टॉपचे व्हिडिओज आहेत ना, तर ते येत आहेत. आता मराठी क्रिएटरमध्ये हा जो व्हिडिओ आहे तो 1 वर्षापूर्वी अपलोड झालेला आहे आणि त्यांच्या व्हिडिओला 1.5 लॅक्स व्ह्यूज मिळालेले आहेत आणि हा टॉपला रँक करत आहे. आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अजून जास्त फिल्टर लावायचं आहे. तर कशा प्रकारे, या ठिकाणी हे 3 डॉट दिसत आहेत ना, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर चला आपण क्लिक करूया तिथे आणि इथे सर्च फिल्टर म्हणून ऑप्शन आहे पहा. तर पहिल्या ऑप्शनवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे सर्च फिल्टर म्हणून. आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सॉर्ट बाय मध्ये तुम्हाला घ्यायचं आहे व्ह्यू काउंट, म्हणजे जास्तीत जास्त व्ह्यू ज्या व्हिडिओला आलेले आहेत तो व्हिडिओ घ्यायचा आहे. आता असं का करायचं आहे, तर ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यू आलेले आहेत त्या व्हिडिओचा आपल्याला थंबनेल बघायचा आहे, त्यांनी किती छान प्रकारे तो बनवलेला आहे आणि त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
आता तो का घ्यायचा ते पण मी तुम्हाला पुढे सांगते, खूप महत्वाचं आहे. टाईप मध्ये काय घ्यायचं आपल्याला व्हिडिओ, कारण आपण व्हिडिओ बनवत आहोत. आणि डेट अपलोड मध्ये एनी टाइम घ्यायचा. आता एनी टाइम का घ्यायचा, तर किती वर्ष जुना व्हिडिओ रँक करतोय, ठीक आहे, त्याच्यावरून आपल्याला हे कळतं की हा टॉपिक अजूनही सर्चेबल आहे, खूप जास्त प्रमाणावर डिमांडिंग आहे. ठीक आहे, त्यातून आपल्याला कीवर्ड्स उचलायचे आहेत आणि ड्युरेशन मध्ये घ्यायचे 4 to 20 minute. अतिशय महत्वाचं आहे. आता अप्लाय करायचं आहे आणि पुढे सांगते ते खूप महत्वाचं आहे, नीट पहा. आता या ठिकाणी बघा, fast and smart AI video editor. पण आपल्याला AI मध्ये काम करायचं आहे का नाही, आपल्याला करायचं आहे व्हिडिओ एडिटर. आता हे फोटो एडिटिंग पण नको आहे आपल्याला, आपल्याला हवं आहे व्हिडिओ एडिटिंग. आता यांनी ऍपचा रिव्ह्यू दिलेला आहे, तर हे पण नको आहे आपल्याला. ठीक आहे, कार्टून व्हिडिओज पण नको आहे आपल्याला, एडिटिंग. हा, आता या ठिकाणी बघा, हा काइन मास्टर मध्ये व्हिडिओ एडिट केलेला आहे आणि दिलेला आहे, म्हणजे सॉफ्टवेअर मध्ये कोणत्या तरी एडिटिंग सॉफ्टवेअरचा आपल्याला एक व्हिडिओ मिळालेला आहे. आता सिम्पली आपल्याला काय करायचं आहे माहितीये का, पटकन याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता यांनी जो थंबनेल बनवलेला आहे बघा, एक मिनिट तुम्हाला की पॉइंट याच्यात हायलाइट करून दाखवते. या ठिकाणी बघा, हे जे फॉन्ट वापरलेला आहे त्यांनी, कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. ठीक आहे, याच्यापेक्षा फ्रेश आणि अट्रॅक्टिव्ह कलर कॉम्बिनेशन वापरून आपल्याला आपला थंबनेल बनवायचा आहे. कारण आता इथून पुढे जी प्रोसेस करणार आहे आपण, त्याच्यामुळे काय होणार आहे, आपला व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली रँक देणार आहे, म्हणजे इथेच दिसायला सुरुवात होणार आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कळलं थंबनेलचा का स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आणि स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा, कारण का त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण व्हिडिओ थंबनेल बनवणार ना, तेव्हा आपल्याला ते कळणार की कलर कॉम्बिनेशन ह्यांनी कशा प्रकारे केलेलं. तर ही महत्वाची स्टेप आहे, नाहीतर पुन्हा तुम्हाला यावं लागेल इथेच, पुन्हा इनकॉग्निटो मध्ये जाऊन सर्च करा, तर प्रोसेस पुन्हा होईल. तर आत्ताच एक स्क्रीनशॉट काढून घ्या. आज मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, व्हिडिओ अगदी पूर्ण पहा, पॉज करायचा व्हिडिओ. आता व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी बघा, हा जो मोर ऑप्शन आहे, या मोर ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. मोर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर यांनी जे पण टायटल टाकलेलं आहे ते टायटल पूर्ण तुम्हाला ऍज it is copy करून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आता मी हे नोटपॅड मी ओपन केलेलं आहे. आता या ठिकाणी पुन्हा मी चॅनलवर आलेले आहे. सर्वात अगोदर यांच्या चॅनलचं नाव काय आहे, तर spreading gyan. इथे मी चॅनलचं नाव देणार.
spreading gyan. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, तर आता ह्यांनी कीवर्ड्स काय काय टाकलेले आहेत, कारण का कीवर्डमुळे रँक होतो व्हिडिओ, बरोबर ना. तर आपल्याला ह्यांचे कीवर्ड्स घ्यायचे आहेत. तर पुन्हा आपण मोरवर जायचं इथे आणि पुन्हा इथे मोरवर क्लिक करायचं. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, हे जे ग्रीन मध्ये हायलाइटेड आहेत हे सगळे आपल्याला कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. अजूनही रँक करत आहे म्हणजे अजूनही हे कीवर्ड्स आपले चालू शकणार आहेत. पेस्ट केले. आता या ठिकाणी यायचं पुन्हा आणि खाली बघायचं कुठे टॅग्स वगैरे टाकलेले आहेत का. आता युअर क्वेरीमध्ये ह्या क्वेरी सगळ्या घ्यायच्या, सगळे क्वेरीज कॉपी करायच्या, या ठिकाणी पेस्ट करून घ्यायच्या. आता टॅग्स बघायचे काय काय टाकलेत त्यांनी. मिनिमम फक्त 4 टॅग टाकलेले आहेत महत्वाचे, आणि या ठिकाणी टॅग पेस्ट करून घ्यायचे. डन. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला YouTube बंद करायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे आपल्या YT स्टुडिओमध्ये. सगळ्या स्टेप्स अतिशय महत्वाच्या आहेत आणि रँक कसं होतो ना YouTubeवर आपला व्हिडिओ, ते आज तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता इथे आल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. ओके, आता तुम्ही जो व्हिडिओ अपलोड करणार आहे ना त्याची सेटिंग तुम्हाला अगोदरच करून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं, तर चॅनलमध्ये जायचं आहे आणि चॅनलमध्ये जे हे कीवर्ड्स तुम्हाला दिसतात ना, तर या कीवर्ड्समध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तर या ठिकाणी या परत तुम्ही जे हे नोटपॅडवर जे कॉपी केलेलं आहे त्यात सगळ्यात सुरुवातीला काय केलेलं आहे, तुम्ही चॅनलचं नाव टाकलेलं आहे. तर हा एक मोठा युट्यूबर आहे, ह्या युट्यूबरचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा टायटल काय आहे तर तो टायटल कॉपी करायचा आहे, म्हणजे व्हिडिओ एडिट कसा करायचा. ओके, तो पण इथे काय करायचं, पेस्ट करायचा आहे. डन. ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर इथे सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे, हा जो बाण दिसत आहे त्या बाणावर क्लिक करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जर रँक करायचा आहे तर थोडीशी मेहनत घेणं खूप महत्वाचं आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कुणीच सांगणार नाही आहे, प्रॅक्टिसने समजतं हे. सिलेक्ट फाईलचा ऑप्शन येतो, सिलेक्ट फाईलवर क्लिक करून तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला एक तुमचा जो व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे तो व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता मी हे तुम्हाला डेमो पर्पज दाखवत आहे, तुम्ही तुमचा जो रिअल व्हिडिओ आहे तो इथे घ्यायचा आहे. आता बघा या ठिकाणी या व्हिडिओला नाव काय आलेलं आहे, तर आपल्या फाईलला आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करता एडिटिंग ऍप मधून त्यावेळेस तिथे रिनेम करायचं असतं. तिथे जर हे रिनेम केलेलं असतं तर इथे ते ऑटोमॅटिकली येऊन जातं. आता आपल्याला काय करायचं, इथून नाव चेंज करायचं आहे. इथे काय टाकायचं, व्हिडिओ एडिट कसा करायचा, हे आपलं टायटल होतं. आता डिस्क्रिप्शन मध्ये काय टाकायचं, तर हे जे टायटल आहे ना ते आहे तसं ऍज it is copy करून घ्यायचं, कारण की हे सर्च रँक मध्ये हे फर्स्ट टायटल होतं आपलं, बरोबर. आता याच्या खाली काय करायचं, तुमचा ईमेल आयडी जो काही असेल तो टाका. त्याच्यानंतर तुमचं जे काही हँडल वगैरे असेल तर ते पेस्ट करा. करायचं जे आपण नोटपॅड मध्ये कॉपी करून घेतलेलं आहे ते सगळं कॉपी करायचं, सिलेक्ट ऑल करायचं. एकदम इझी आहे प्रोसेस, एकदा तुम्ही केलं की तुम्ही नेहमी कराल. आता इथे कॉपी करायचं आणि हे काय करायचं, इथे पेस्ट करायचं, या ठिकाणी पेस्ट करायचं. ठीक आहे. आता डिस्क्रिप्शन तर आपलं रेडी झालेलं आहे. या ठिकाणी थंबनेल अपलोड करायचा. तर थंबनेल तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यांचा जो थंबनेल आपण घेतलेला क्रॉप करून त्याच्यापेक्षा बेस्ट थंबनेल आपल्याला इथे अपलोड करायचा आहे, कारण आपला व्हिडिओ त्यांच्या व्हिडिओच्या आजूबाजूला रँक होणार आहे, तिथे दिसणार आहे. तर जे पण व्ह्युअर्स त्यांचा व्हिडिओ बघतील त्यापेक्षा आपला थंबनेल छान असेल तर ते आपला व्हिडिओ अगोदर बघणार आहेत. त्याच्यानंतर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ऍड करायचं आहे, तर कोणत्या प्लेलिस्टमध्ये ऍड करायचं तो करायचं आणि डन करायचं. त्याच्यानंतर बेसिक सेटिंग सगळ्या करून घ्यायच्या इथे. आता इथे शो मोरवर जायचं. तुम्हाला ना एक महत्वाचं सांगते इथे की मी बोलले होते कीवर्ड्स कुठे टाकायचे, तर जे आपले टॅग असतात ना तर त्या टॅग मध्ये आपल्याला काही कीवर्ड टाकायचे असतात. तर या ठिकाणी बघा टॅग आहेत, बघा इथे लास्ट टाइम थंबनेलचा वगैरे बनवलेला, तर ते सगळे टॅग मी इथे टाकलेले. आता मी हे टॅग रिमूव्ह केलेले आहे तिथून. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ एडिट कसा करायचा, पुन्हा इथे हा टॅग टाकून द्यायचा, व्हिडिओ एडिट कसा करायचा. याच्याबरोबर हा एक टॅग झाला आणि याच्याबरोबरच तुम्ही या ठिकाणी जे कीवर्ड्स टाकलेले आहेत ना आपण, त्या कीवर्ड्स मधून एक 2-3 कीवर्ड्स उचलायचे आणि कॉपी करून इथे या टॅग मध्ये टाकायचे. ठीक आहे. आता टॅग आपण किती टाकू शकतो, तर या ठिकाणी बघा 500 अल्फाबेट पर्यंत आपण टॅग इथे टाकू शकतो. ओके, तर तेवढे टॅग तुम्ही इथे टाकून घ्यायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे खाली मराठी, तुम्ही तुमची जर लँग्वेज मराठी आहे तर तुम्ही मराठी सिलेक्ट करा, हिंदी असेल तर हिंदी सिलेक्ट करा. आता या ठिकाणी बघा एक खूप महत्वाची सेटिंग आहे, ती कुणीच करत नाही असं मला वाटतं, व्हिडिओ लोकेशन. व्हिडिओ लोकेशन ज्यावेळेस तुम्ही सर्च करता त्यावेळी आता इथे मी टाईप केला मुंबई, ओके, आणि मुंबई सिलेक्ट केलं, मुंबई महाराष्ट्र सिलेक्ट केलं. ज्यावेळी मी हे लोकेशन टाकणार त्यावेळी मुंबई आता कुणीच टाकत नाही बरं का, खूप महत्वाचा पॉईंट आहे, IMP, very very IMP point आहे. ज्यावेळी तुम्ही इथे लोकेशन टाकताना त्यावेळेस तुमच्या लोकेशनमध्ये, म्हणजे तुम्ही सपोज मुंबईमध्ये राहत आहात आणि तुम्ही ही सेटिंग ऑन केलेली आहे, तर मुंबईतले लोक ज्यावेळेस त्या टॉपिक बद्दल सर्च करणार आहेत त्यावेळेस तुमचा व्हिडिओ त्यांना सगळ्यात अगोदर युट्यूब सजेस्ट करणार आहे, कारण तुम्ही या ठिकाणी तुमचं लोकेशन दिलेलं आहे. ठीक आहे, तर याच लोकेशन मधले ज्यावेळेस लोक बघणार, मुंबईतले जेवढे लोक सर्च करणार त्यावेळेस तुमचा व्हिडिओ सगळ्यात अगोदर त्या लोकांना दाखवला जाणार. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही सेटिंग कोणी करत असेल, तर ही सेटिंग खूप महत्वाची आहे. सेटिंग न कळल्यामुळे आपण पुढे जात नाही, तर हे व्यवस्थित पाहून घ्या. आणि बाकीचे तर सगळे सेटिंग्स मी तुम्हाला SEO मध्ये दाखवणारच आहे. तर ठीक आहे, आणि या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. आता ह्या झाल्या बेसिक सेटिंग बरं का. व्हिडिओ रँक करण्यासाठी काय काय सेटिंग्स असतात त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि मग इथे अपलोड करायचा आणि अपलोड करून बाहेर यायचं. तर चला मी बाहेर येते आता. आता आपल्याला जायचं आहे आपल्या YT studio app मध्ये. आता या ठिकाणी बघा, आता आपण तिथे कीवर्ड वगैरे टाकलेले आहे. कसे टाकलेले आहेत, जो व्हिडिओ रँक केलेला आहे त्याचे कीवर्ड्स वगैरे सगळे घेऊन आपण आपल्या YT studio मध्ये देखील ते टाकलेले आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही इथे टायटल देणार तुमच्या व्हिडिओला, तुमचा व्हिडिओ इथे ओपन केला आहे, सपोज हा व्हिडिओ आहे तुमचा, तुम्ही इथे टायटल दिलेला आहे, ठीक आहे. हे टायटल रँक होणार तुमच्या YT studio मध्ये सेटिंग मध्ये जे कीवर्ड्स तुम्ही टाकलेले आहेत त्या कीवर्ड्स बरोबर, आणि तिथून तो पुढे जाणार ब्राउज फीचर मध्ये, म्हणजे युट्यूब डायरेक्ट तिथून तो कीवर्ड पकडणार. त्याला कळतो की कीवर्ड्स म्हणजे काय, आपण इन्फॉर्मेशन दिलेली असते, आमचे व्हिडिओज ह्याच टॉपिकशी रिलेटेड बनणार आहेत. मग युट्यूबला कळतं की त्या टॉपिकशी रिलेटेड किती क्राऊड आहे, तर तो काय करतो, मग आता इथे मी क्लिक करून दाखवते तुम्हाला, तो तुम्हाला पाठवणार ब्राउज फीचर मध्ये. आता ब्राउज फीचर मध्ये पाठवल्यामुळे काय होतं बघा, तुमचा व्हिडिओ या ठिकाणी दिसायला सुरुवात होतो. सगळ्यात जास्त ट्रॅफिक तुम्हाला रेकमेंडेशन मधून मिळतं, म्हणजे युट्यूब तुमचा व्हिडिओ पुश करतो. ठीक आहे, मी खूप प्रामुख्याने मी ज्या ज्या व्हिडिओला ही सेटिंग केलेली आहे ते ते व्हिडिओज माझे युट्यूब रेकमेंडेशन मधूनच पुढे गेलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ रँक होणार आहे. आता हे रँकिंग झाल्यामुळे काय होणार आहे बघा, सबस्क्रायबरच्या मागे लागताना सबस्क्रायबर तुमचे आहेत खूप कमी. आता या ठिकाणी मी क्लिक करते बघा, अनालिटिक्स मध्ये जाते मी आणि ऑडियन्स मध्ये जाते. आता ऑडियन्सच्या टॅब मध्ये एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते बघा.
या ठिकाणी Watchtime from Subscribers, ठीक आहे. तर 61% जो Watchtime मला मिळालेला आहे तो मिळालेला आहे नॉन सबस्क्राईब्ड लोकांकडून, म्हणजे जे माझे व्ह्युअर्स आहेत, फक्त मला पाहत आहेत. आणि 38.5% Watchtime मला कुणाकडून मिळालेला आहे तर तुमच्याकडून, म्हणजे जे माझे सबस्क्रायबर्स आहेत. म्हणजे तुम्ही जे सबस्क्रायबरच्या मागे धावताना मला ही एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की सबस्क्रायबर्स आपल्याला किती Watchtime देत आहेत ते पहा, आणि जे आपले सबस्क्रायबर नाही आहेत, जे फक्त आपल्याला पाहत आहेत, तर त्यांच्याकडून आपल्याला किती Watchtime मिळतो, तर सगळ्यात जास्त Watchtime आपल्याला आपल्या नॉन सबस्क्रायबर्स लोकांकडून म्हणजे व्ह्युअर्स कडून मिळत असेल. आता ज्यावेळेस तुम्ही रेकमेंडेशन मध्ये पाठवत आहात तुमचा व्हिडिओ, ज्यावेळेस युट्यूब तुम्हाला पुश करत आहे त्यावेळेस तुमचा Watchtime gain होत आहे, ठीक आहे. आता तुम्हाला सांगते, तुमचा सपोज Watchtime gain झाला आहे खूप आणि तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, तर तुम्हाला म्हणजे ज्यांचे व्हिडिओज व्हायरल झाले नाहीत ते थोडे पॅनिक होतात सबस्क्रायबर्ससाठी, त्यांच्यासाठी मी सांगत आहे तुम्हाला की बघा आता हा एक व्हिडिओ माझा पुढे गेला, फक्त 2800 व्ह्यूज आहेत, 2900. आता त्यातून मला सबस्क्रायबर्स बघा किती मिळालेले आहेत, ठीक आहे. एका व्हिडिओतून 67 सबस्क्रायबर. आता दुसरा व्हिडिओ पाहूयात आपण, म्हणजे तुम्हाला कळेल की सबस्क्रायबर्सच्या मागे धावणं खरंच खूप गरजेचं नाही आहे. आता इथे 7000 व्ह्यूज मिळालेले आहेत आपल्याला. आता इथे आपण बघूया सबस्क्रायबर्स किती आहेत आपले. हे बघा 125 सबस्क्रायबर. म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश काय आहे तर 1000चा क्रायटेरिया तुम्ही सोडून द्या. युट्यूब स्वतः तुम्हाला हे 1000 सबस्क्रायबर देणार. तुमचा जर व्हिडिओ एखादा व्हायरल झाला की लगेच तुम्हाला तेवढे मिळून जातात. आता तुम्ही काय करता, सबस्क्रायबरच्या मागे धावता, तुमचा Watchtime कंप्लीट होत नाही किंवा जे मिळालेले सबस्क्रायबर्स असतात ते तुमचा व्हिडिओच बघत नाही. तुम्ही तर बघितलं अनालिटिक्स मध्ये की किती सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघतात आणि नॉन सबस्क्रायबर्स आपल्याला किती Watchtime देऊन जातात. तर हा Watchtime आपल्याला नॉन सबस्क्रायबर्स लोकांकडूनच मिळत असतो. म्हणून व्हिडिओच्या क्वालिटीवर आणि हे जे रँकिंग सांगितले तसं रँक करा तुमचा व्हिडिओ आणि भरपूर सबस्क्रायबर्स मिळवा. आणि सबस्क्रायबरचा क्रायटेरिया तिथेच पूर्ण होतो तुमचा, म्हणजे आपल्याला लक्ष द्यायचं आहे ते फक्त आणि फक्त Watchtime कडे. तर ठीक आहे, मी क्लोज करते आता. चला आता ज्या काही स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या फक्त पाहिल्या आहेत, इम्प्लिमेंट करायच्या. आता इम्प्लिमेंट करत असताना मी तुम्हाला एक उदाहरण देते. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की व्हिडिओ अपलोड करण्याची योग्य वेळ कोणती आहे, कोणत्या वेळेला व्हिडिओ अपलोड केला तर तो त्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्त प्रमाणात येतात. त्या स्टेप ज्यांनी पूर्ण पाहिल्या, पूर्ण व्हिडिओ ज्यांनी पाहिला आणि त्या स्टेप पूर्ण फॉलो केल्या त्यांचे मला मेसेजेस आलेले आहेत आपल्या व्हिडिओच्या खालीच की ताई हे सगळं केल्यानंतर आमच्या व्ह्यूज मध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे, खूप जास्त म्हणजे 2x view झालेले आहेत. आणि म्हणून सांगते, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे आणि तुम्हाला जर तुमचा व्हिडिओ रँक करायचा आहे, तुमचा व्हिडिओ युट्यूबनी स्वतः पुश करावा असं तुम्हाला वाटत आहे आणि जर तुमच्या व्हिडिओला ब्राउज फीचर मधून पुढे घेऊन जायचं आहे, आता ब्राउज फीचर का महत्वाचं असतं? कारण का ब्राउज फीचर मधून पुढे जाणाऱ्या व्हिडिओला युट्यूब स्वतः प्रमोट करत असतं. ठीक आहे, आपल्याला कुठेच काही प्रमोट करण्याची गरज नसते, तर युट्यूब स्वतः आपला चॅनल प्रमोट करत असतं. ज्या काही स्टेप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते ट्रिक आहे, ते एकदम कीवर्ड्स आहेत, की पॉइंट्स आहेत या पूर्ण व्हिडिओ मधले, तर ते सगळे इम्प्लिमेंट करा. कारण का तुमचा व्हिडिओ रँक करणार असेल, करायचा असेल तुम्हाला, आणि जर ब्राउज फीचर मधून जर पुढे गेला तर तुम्हाला अजूनही माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुमचा व्हिडिओ ब्राउज फीचर मधून पुढे जातो तेव्हा त्याला हजारांमध्ये व्ह्यूज येतात आणि पुढे जाऊन तो व्हायरल होतो, व्हायरलच्या ट्रेंडमध्ये येतो. तुमचे सगळे ग्राफ्स बघायला शिका तुम्ही. ज्यावेळेस तुमचा ctr म्हणजे तुमचं थंबनेल, व्ह्यूज आणि avd त्याचे एरोज ग्रीन असतात आणि वरच्या साईडला असतात, त्यावेळेस तुमचा पूर्ण चॅनल अल्गोरिदम मध्ये बसायला सुरुवात झालेली असते. ज्या दिवशी हे असं होणार त्या दिवशी तुम्ही समजून जायचं की आता इथून पुढे तुमचा चॅनल ग्रो होणार आहे. ठीक आहे, आणि हे केव्हा होणार आहे तर आज हा व्हिडिओ ज्यांनी पूर्ण पाहिला आहे आणि ह्या सगळ्या स्टेप्स इम्प्लिमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना हा रिझल्ट डेफिनेटली मिळणार आहे. फक्त व्हिडिओची क्वालिटी इम्प्रूव्ह करा, कारण का ह्या ट्रिक्स आहेत त्या तेव्हाच वर्क होतील जेव्हा तुमच्या व्हिडिओची क्वालिटी छान असेल. आता मी शेवटी सांगते तुम्हाला, तर तुम्हाला 1000 Subscribers चा क्रायटेरिया नाही आहे असं मी का सांगितलं आहे? जेव्हा तुम्ही हे सगळे इम्प्लिमेंट करणार आहात तेव्हा तुमचा व्हिडिओ ना, तुम्ही 30 व्हिडिओ सपोज असे बनवले, त्यातून 5 ते 6 व्हिडिओज व्हायरल जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर व्ह्यूज येत आहेत 200-300, तर तुमच्या काही व्हिडिओवर 2000 व्ह्यू येणार आहेत, काही व्हिडिओला 3-3500 व्ह्यू येणार आहेत, काही 5000, काही 8000, असे तुमचे 4-5 व्हिडिओ व्हायरल जाणार आहेत. आणि त्या व्हायरल गेलेल्या व्हिडिओतून तुम्हाला एवढे सबस्क्रायबर्स मिळणार, एवढे सबस्क्रायबर मिळणार, 1000 सबस्क्रायबरचा क्रायटेरिया तुमचा तिथेच युट्यूब पूर्ण करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विचार करायचा आहे का सबस्क्रायबर्सचा, तर नाही, तुम्हाला जे मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये त्याचा विचार करायचा आहे. तुम्ही नेहमी सबस्क्रायबर्सच्या मागे धावता आणि जे महत्वाचं असतं म्हणजे जो Watchtime आपल्याला महत्वाचा असतो तेच कसं बरं विसरता, आणि तो जर Watchtime मिळवला तर युट्यूब आपोआप तुम्हाला पुढे पाठवणार आहे आणि तुम्हाला असेच 1000 Subscribers मिळून जाणार आहेत. आता अनालिटिक्स मध्ये आपण पाहिलंच आहे की आपले सबस्क्रायबर्स किती व्हिडिओ आपले पाहतात आणि आपले जे सबस्क्रायबर्स नसतात ते आपले व्हिडिओ किती पाहतात, त्यांच्याकडून आपल्याला किती जास्त Watchtime मिळतो. त्याच्यावरून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की सबस्क्रायबर्सच्या मागे धावायचं आहे का, तर नाही, Watchtimeच्या मागे धावायचं आहे. कशा प्रकारे, तर व्हिडिओ सांगितलेल्या ट्रिक्स त्याप्रमाणे तुम्हाला तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि असा व्हिडिओ बनवल्यानंतर मी तुम्हाला 100% खात्रीशीर अगदी गॅरंटीड सांगते की तुम्ही स्वतः मला बोलाल की ताई आमचा व्हिडिओ आता रँक करायला लागलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.